नमस्कार मित्रांनो, एकवीस चतुर्थींचे फळ एक व्रत केल्याने होते प्राप्त. अंगारकी चतुर्थीची आध्यात्मिक आख्यायिका आणि धार्मिक महत्त्व काय हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी अनेक जण गणरायांची आराधना करत असतात. संकष्टी चतुर्थीला उपवास करणारे देखील अनेक जण आहेत. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळवारी चतुर्थी असेही म्हटलं जातं. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने मिळते. अंगारकी चतुर्थीची आध्यात्मिक आख्यायिका आणि धार्मिक महत्त्व काय आहे हे ज्योतिषांनी सांगितलेल्या माहितीद्वारे जाणून घ्या. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. याविषयीची पुराणकथा कशी आहे हे जाणून घ्या. गणेश भक्त भारद्वाज ऋषी अवंती नगरमध्ये राहत असताना शिप्रा नदीच्या काठावर एकदा स्नान करण्यासाठी गेले. तिथे एक अप्सरा स्नान करत असल्याने मोहित होऊन त्यांनी आपलं तेज अप्सरेकडे टाकले आणि ते पृथ्वीने धारण केले. त्यापासून पृथ्वीला एक पुत्र प्राप्त झाला. साठ वर्षांपर्यंत तो पृथ्वीकडे होता. नंतर पृथ्वीने तो भारद्वाज ऋषींना परत दिला. त्यांनी या पुत्राचा उपनयन संस्कार केला आणि त्याला गणेशाची उपासना करण्यास सांगितले. त्या पुत्राने गणपतींची उपासना एक हजार वर्षांपर्यंत केली आणि गणपती त्यांना प्रसन्न झाले. ज्या दिवशी गणपती त्यांना प्रसन्न झाले तो दिवस होता मंगळवार आणि त्या दिवशी चतुर्थी होती. श्री गणेशाने त्याला इच्छित वर विचारण्यास सांगितले. त्यावेळी त्याप्रमाणे श्री गणेशाला सांगितले की स्वर्गात राहून मला अमृत प्राशन करायचे आहे. श्री गणेशाने त्या पुत्राची मनोकामना पूर्ण केली आणि भविष्यात मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं नाव पडेल आणि या दिवशी जो माझी आराधना करेल त्याला इच्छित फळ मिळेल असंही सांगितले. तेव्हापासून गणपतींना अंगारक हे नाव पडलं असं ज्योतिषी सांगतात. काय आहे अंगारकी चतुर्थीचे महत्त्व? या पुत्राने परमेश्वरा परमेश्वराला प्रार्थना केली की जो कोणी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुमचं व्रत पूजन करेल त्यांची सकल मनोकामना पूर्ण करा. म्हणून ज्या लोकांचे विवाह होत नाही त्यासाठी अंगारकी चतुर्थीचे व्रत करावे. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी, अमंगल दूर करून मंगल प्राप्तीसाठी अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. एकवीस चतुर्थींचे व्रत केल्याचे फळ केवळ अंगारकी चतुर्थीचे एक व्रत केल्याने प्राप्त होते असे ज्योतिषी सांगतात. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.